कोलायटिस, अल्सर, मूळव्याध असे आजार होण्यापूर्वी पचन बिघडल्याची काही लक्षणं आपल्याला दिसायला लागतात. आज ह्या व्हिडिओमध्ये आपण अशी सोपी लक्षणं बघणार आहोत की ज्यामुळे आपलं पचन किंवा पोट बिघडलं आहे हे आपल्या लक्षात येईल. यातलं सगळ्यात पहिलं दिसणारं लक्षण म्हणजे आपली जी नेहमी भुकेची वेळ आहे त्यावेळेला भूक लागत नाही. केवळ आपल्याला बाहेर पडायचं आहे किंवा नेहमीची वेळ सगळे जेवायला बसलेत म्हणून आपण नाईलाजानी त्यावेळेला जेवतो, पण आपल्याला नैसर्गिकरित्या जी भूक लागली पाहिजे, जे खावंसं वाटलं पाहिजे ते वाटत नाही. भूक नसताना जेवल्यामुळे रात्रीची झोप लवकर लागत नाही किंवा शांत झोप लागत नाही. नेहमीच्या भुकेपेक्षा आपली भूक कमी होते. म्हणजे आपण जो नेहमी आहार घेतो त्यापेक्षा आपल्याला कमी आहार घेतल्यानंतरच पोट भरलं आहे असं जाणवायला लागतं. नेहमीपेक्षा कमी आहार घेऊनसुद्धा पोट गच्च भरल्यासारखं, खूप जेवण जेवल्यासारखं असं वाटायला लागतं. पोटात काहीतरी गच्च दाबून भरल्यासारखं किंवा काहीतरी जड भरल्यासारखं असं वाटायला लागतं. पोटामध्ये एक प्रकारची अस्वस्थ जाणीव किंवा नॉर्मल फिलिंग नसणं हे सुद्धा आपल्याला जाणवतं. खाल्ल्यानंतर किंवा खाण्यानंतर थोड्या वेळाने पोटाच्या वरच्या भागात, बरगड्यांच्या मधल्या भागात विशेषतः जळजळ जाणवते, दाह होतो किंवा तिथे काहीतरी गरम असल्याप्रमाणे संवेदना होतात. छातीच्या मधल्या भागापासून डाव्या बाजूला बरगड्यांच्या दिशेने बारीक बारीक चमक आल्यासारखं अशा कळा किंवा अशा वेदना जाणवतात. पोटात सतत बारीक दुखत असल्याची जाणीव होत राहते. एक प्रकारचा बारीक दुखावा पोटात राहतो. सारखं मळमळल्यासारखं वाटत राहतं किंवा पदार्थांच्या विशिष्ट वासाचा किंवा काही पदार्थांचा नॉशिया येतो. तोंडामध्ये लाळ जास्ती प्रमाणात सुटते. जिभेवर पांढरा साका म्हणजेच जीभ पांढरी किंवा भेगाळलेली दिसते. वरचेवर तोंड येणं, जिभेवर, ओठावर, हिरडीवर अल्सर होणं ही लक्षणं दिसायला लागतात. जेवणानंतर येणारी ढेकर ही करपट, आंबट किंवा आपण जे काही अन्न खाल्लं आहे त्या अन्नाच्या वासाची अशी येते. नैसर्गिकरित्या बाहेर पडणारा पाद हा इनडायजेशनमध्ये दुर्गंधीयुक्त जाणवायला लागतो. तोंडाला आंबट किंवा वेगळ्या वेगळ्या चवीचे पाणी सुटायला लागतं. अधूनमधून उलट्या होतात. या उलट्यासुद्धा आंबट किंवा खाल्लेल्या अन्नाच्या असतात. तर कधीकधी दुर्गंधीयुक्त किंवा आव असणारे जुलाब होतात आणि या उलट कधीकधी बद्धकोष्ठ जाणवायला लागतं. मलप्रवृत्ती भसरट आणि दुर्गंधीयुक्त अशी होते, तर कधीकधी बद्धकोष्ठतेचा त्रास दिसायला लागतो. यापैकी काही लक्षणं जर तुम्हाला दिसत असतील तर लक्षात घ्यायचं की आपलं पचन नीट होत नाही, आपलं पोट बिघडलंय. जेव्हा आपलं पचन नीट होत असतं तेव्हा आपल्याला नैसर्गिकरित्या आणि योग्य वेळेला भूक लागते. अन्नातले अन्नघटक पचनक्रियेद्वारे शरीरात शोषले जातात आणि यामुळे शरीराचं पोषण होतं. शरीराचं योग्य पद्धतीने पोषण झाल्यामुळे आपलं शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य चांगलं राहतं. आपली कार्यशक्ती आणि उत्साह वाढतो. आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण इनडायजेशनवरचे सोपे उपाय बघणार आहोत. यासाठी मनोधारा चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.